डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया, आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख. चैत्यभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारताच्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनाला अडुसष्ट वर्ष पूर्ण झाले. देशातील वंचितांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. या निमित्ताने दादर येथील चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी उपस्थिती लावली. आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आज सहा डिसेंबर रोजी चैत्यभूमीला भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी मुंबईतील दादरमधल्या चैत्यभूमीवर भीमसागर उसळला आहे. यावेळी चैत्यभूमीवरील मूर्तीस्थळाला पुष्प अर्पण करून आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि समाजसुधारक, लेखक, पत्रकार असे व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आहेत. इतकंच नव्हे तर त्यांना भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणूनही ओळखलं जातं. बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे देशाला सर्वोत्तम संविधान प्राप्त झालं. डॉक्टर आंबेडकर यांचा संदेश देशाच्या हिताचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया, असे आवाहन आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केले.